म्हणजे निवडणुकीचे वारे वाहायला लागले आणि या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला उमेदवारांना थोडीशी अदलबदल करावी लागली आमच्या तिन्ही नेत्यांच्या संमतीने. ज्या आढळराव पाटलांना 3 वेळेला आपण मंडळींनी निवडून दिलं, चौथ्या वेळेला थोडा निसटता पराभव झाला आमचा, परंतु त्याची भर पुन्हा एकदा या चौथ्या वेळेला आपल्याला भरून काढायची आहे आणि आढळराव पाटलांना आपल्याला पुन्हा लोकसभेवरती भरघोस मताने निवडून पाठवून आपल्या मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. म्हणजे संभ्रमावस्था सगळीकडेच आहे, कारण कोणाला वाटलं पण नसेल की आमच्या आढळरावांना घड्याळ चिन्हावरती लढावं लागेल, परंतु मतदारसंघांची वस्तुस्थिती पाहता काही ॲडजस्टमेंट पाठीपुढं थोडं करावं लागलं, त्याला पर्याय नव्हता. परंतु मगाशी आपल्या लोकांनी सांगितलं, काही मनातल्या आठवणी असतात त्या माणसाच्या जात नसतात. माणूस किती मोठा झाला, किती छोटा झाला, परंतु ज्या परिस्थितीमध्ये तो वाढला ते माणूस शक्यतो विसरत नसतो. परंतु आता आपल्याला गेले अनेक वर्ष धनुष्यबाण या निशाणीवरती आपण मतदान करत होतो. यावेळेला आपल्याला घड्याळ या चिन्हावरती मतदान करून आपल्याला आढळरावांना निवडून आणायचं. आढळराव कसे आहेत, काय आहेत, किती हुशार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आत्ताचे सध्याचे असणारे खासदार त्याबद्दल या संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमच्या हडपसरला किती वेळा आले असतील आम्हाला काय माहिती नाही, परंतु त्यांच्या पूर्ण मतदारसंघामध्ये हे जे काय मागचे खासदार आहेत त्याबद्दल काही लोकांनी कमेंट टाकल्या की 5 वर्ष तुम्ही होतात कुठे. तसं आढळरावांचं नव्हतं, त्यांचा अजूनही जनता दरबार परवा आम्ही पाहिला की आढळरावांचा जनता दरबार पुन्हा सुरू झालेला आहे. असो, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पंतप्रधानांना, मोदींना जर पंतप्रधान करायचा असेल तर आढळरावांना आपल्याला निवडून आणावंच लागेल, हा मी तुम्हाला विनंती वजा सूचना करत आहोत. त्याचं कारण एक एक शिलेदार महत्त्वाचा आहे.
पूर्ण देशामधून किती लोक निवडून येतील, काय येतील हे प्रत्येकजण सांगू शकतो, परंतु आम्हाला आमच्या महाराष्ट्रामधून किती लोक निवडून येतील हे सांगायचं आहे. आपले मुख्यमंत्री असतील, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आपले काही नेते मंडळी असतील, या सगळ्यांचा एकच नारा आहे, 45 पार, अबकी बार 45 पार. आणि त्या 45मध्ये या शिरूर लोकसभा मतदारसंघातून आपल्याला आढळरावांना पाठवायचं आहे हे लक्षात ठेवा. या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय आढळराव पाटील साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं सगळं नियोजन केलेलं आहे, ते सन्माननीय माजी नगरसेवक नानासाहेब भांगेरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर शंतनू जगदाळे, आमचे जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, अमर खुरे, अभिमन्यू भानगिरे, त्याचप्रमाणे संतोष राजपूत, विकी माने, अभिजित, त्याचप्रमाणे कल्याणसिंह, आमचा सहकारी सम्राट थोरात, भारतीय जनता पार्टीचा माजी नगरसेवक, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर माता भगिनी, सर्व कार्यकर्ते आणि समोर बसलेले आज जे काही प्रवेशकर्ते होणार आहेत आणि इतर पदाधिकारी.
किती लांबचं कव्हर करते कॅमेरासारखं. फुटेज घ्या दोन, एक तिकडनं घ्या.